डायरेक्शन आहे नाही तर आम्ही तुम्हाला देऊ अनुसूचित जाती अनुसूचित जमाती त्यांचे जर निवासासाठी जे असेल दुसऱ्या जागेवरती असेल तर अनुभव गायरान गावठान सरकारी वेगळं पण बरेचशा जागेवरती त्यांची निवासासाठी जी अतिक्रमण असेल तर ती निष्कासित करता येत नाही म्हणजे उद्या काय होणार आहे आता राज्यातले लोक इथे येणार आहोत त्यांचा अभ्यास असतो तुम्ही कुणातरी पुढाऱ्याचा उद्योग करणार यांची घरं पाडणार ही चुक केली आता आता हे पाहत्यांची घरं पाडून कारण ते आदिवासीच आहेत ना आणि आदिवासींच्या जाती जमाती ज्या घर निष्कासित करत आहेत त्यांनी चूक केली आता हे तुम्हाला तुम्हाला उद्या फेस करायचंच आहे तुम्हाला आम्ही तुम्ही समोर सुमारच असणार तुम्हाला हे फेस करावंच करणार आहे त्याच्यामुळे कुठे तरी सांगताय आपलं मॉनिटरिंग करताय आपण चुकीचं काम करतो असं करून आल्या निष्कासित करता येत नाही त्याच्यामुळे पलीकडची जी आता काही दलितांची घरं आहेत मातंगाची घरं आहेत तो त्यांना नोटीसा द्या तुम्ही आणि वरिष्ठांना जरा विचारून घ्या जर बसत असेल चौकटीत तरच काढा नाही तर मग तुम्हाला वाचवायला कोरचा नसतो बरोबर नकतो एक मित्र म्हणून जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं तेव्हापासून इथला आदिवासी असेल इथला भटका विमुक्त असेल इथला बौद्ध असेल इथला मुस्लिम असेल यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे त्यातलीच ही घटना मानवतेला काळीमा मा फासणारी घटना आहे गेल्या अनेक वर्षापासून आदिवासींची घर या वन विभागाच्या जागेवरती आहे गेली तीस पस्तीस वर्षापासून अचानकपणे वन विभाग जाग जागा येते वन विभागाला आणि नोटीस देते सात दिवसाची आणि सात दिवस वाट न बघता दुसऱ्या दिवशी वन विभागाचे कर्मचारी अधिकारी येऊन संबंधित घर जेसीबी जेसीबीना उद्ध्वस्त करतात तुम्ही सात दिवसाची नोटीस दिलेली आहे परत एक नोटीस द्यावी लागते परत एक नोटीस द्यावी लागते परंतु त्याला समोरच्या कुटुंबांना तुम्ही संधी दिली नाही उन्हाळ्याचे दिवस आहेत लहान लहान लेकरं आहेत अशाही अवस्थेमध्ये ही घरं उद्ध्वस्त केलेली आहेत आणि म्हणून अत्यंत व्यतीत मनानं वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हा सगळ्यांना राज्याचे प्रवक्ते आहेत अॅडव्होकेट अरुण जाधव जिल्ह्याचे बीड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत अजय सरोदे आम्ही सर्वजण या ठिकाणी भेट देण्यासाठी आलोय रात्रीतन येऊन काही गुंडांनी संसार उपयोगी जे साहित्य आहेत ते जाळ महिलांना मारहाण केल्या ज्या पोरस वजा मुली आहेत त्यांची छेड काढली त्यांना मारहाण केलेली आहे म्हणजे प्रचंड दहशत गुंड कोण होते माहिती नाही परंतु आलात आणि पेटून दिली घर तुम्ही जनावर मिली त्याच्यामध्ये आजही आमच्या काही माता भगिनी बीडच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेत आहे आमची सरकारकडे मागणी आहे की आदिवासींना वेगळा न्याय देत आहे बाकीच्यांना वेगळा न्याय देत आहे तीन चार दिवस झाले घटना घडून या भागाचे जे आमदार आहेत सुरेश धस नावाचे ते अद्यापर्यंत या कुटुंबाला भेटायला आलेले नाही ते तरी येणार कसल्या कुठल्या पद्धतीने येतील कारण मागच्या वर्षी त्यांनीच त्यांच्या गावामध्ये त्यांच्या पत्नीच्या माध्यमातून पत्नी, पत्नी स्वतः उपस्थित होती काही गुंडांना घेऊन तिथल्या आदिवासी पारधी समाजातल्या एका महिलेला विभस्त्र केलं महाराष्ट्राने बघितलेलं आहे गुन्हा दाखल झालेला दा आहे न्याय मिळवण्यासाठी तिथं देखील आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या अस्थिला यावं लागलेलं आहे आमदार आहेत एकीकडे संतोष देशमुख मसाजोगचे सरपंच त्यांना न्याय मिळावा म्हणून सुरेश दस्ते अख्खं विधिमंडळ डोक्यावरती घेतलं खरं म्हणजे घेतलंच पाहिजे बोललंच पाहिजे पण या आदिवासींची बाजू देखील सणागृहामध्ये मांडली पाहिजे इथं आलं पाहिजे भेटलं पाहिजे या भागाचे खासदार आहेत ते आले पाहिजे भेटले पाहिजे एकही नेता खासदार असेल आमदार असेल इथं आलेलो नाहीत त्यांचा देखील विद्यमान आमदारचा आम्ही धिक्कार करतो खासदारांचा धिक्कार करतो या कुटुंबांना न्याय देण्यासाठी समोर एक इमारत दिसते म्हणजे आदिवासींच्या झोपड्या वन विभागाला दिसल्या परंतु समोर एक क्रीडा संकुलाची इमारत उभी आहे ती मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिसत नाही आम्ही आता वन विभागाच्या अधिकाऱ्यानं भेटलो शेजारी वडाराची घरं आहे मातंगाची घरं आहेत बौद्ध समाजाची घरं आहेत त्यांना तोंडी सांगून आले संध्याकाळपर्यंत काढा म्हणजे तुमची अतिक्रमण आम्ही काढून टाकू तुम्ही जर स्वतः काढले नाही तर अरे वन विभागाची जागा म्हणजे तुमच्या बाप्पाची जागा आहे का सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शन आहेत हे आदिवासी कुटुंब आहेत इथल्या जंगल जमीनवरती आदिवासींचा हक्क आहे सुप्रीम कोर्टाने तसं डायरेक्शन दिलेलं आहे आणि म्हणून आम्ही पहिली मागणी करणार आहोत ज्या कोणत्या वन विभागाच्या अधिकाऱ्याने ही पारद्यांची आदिवासींची गरज पाडली त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे आम्ही स्वतःहून फिर्या दाखल करणार आहोत आता जर दमबाजी केली या सगळ्या कुटुंबियांना नोटीस द्या कायदेशीरपणे नंतर कारवाई करा आणि करायचंच असेल शुद्धीकरण तुम्हाला या जिल्ह्याचं तर जी धनदांडग्यांची अतिक्रमण आहे कुणाच्या शिक्षण संस्थेच्या ताब्यामध्ये आहेत ती अतिक्रमण काढण्याचं धाडस ती हिंमत हा वन विभाग करील का त्याची देखील आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी करणार आहोत की वन विभागानं बीड जिल्ह्यातल्या ले, जेवढ्या जेवढ्या वनविभागाच्या जमिनीवरती अतिक्रमण आहेत जात दांडग्यांचे आणि धन दांडग्याचे ती अतिक्रमण काढा गरीबाला तर कुणी मोडल गरीबाला कुणी चिरडून टाकील गरीबाचं वाकून पाहता येतं हिंमत असेल तर जा की मोठा लोकांकडे लो तुम्ही ही मागणी वंचित बहुजन आघाडी भविष्य काळामध्ये रेटणार आहे या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे वन विभागाच्या अधिकाऱ्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे जे गावगुंडा निवून इथं मारहाण केली घरं पेटवली त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे सातत्यानं गोरगरीबांच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरती आहे इथून पुढच्या काळामध्ये कुणी कुणा इथं राजकारण कुणी आणू नये गरीबांवरती अन्याय झालेला आहे ज्याला राजकारण करायचं त्यांनी राजकारण तिकडे जाऊन करावं मेलेल्या माणसाच्या मड्यावरच लोणी खाणारे काही माणसं या जिल्ह्यामध्ये आहेत मेलेली माणसं देखील त्यांना पुरत नाही त्याच्यावरती हे राजकारण करतात या गोरगरीब कुटुंबाच्या बाबतीमध्ये कुणी राजकारण करू नये ज्याला करायचं ते करतील वंचित बहुजन आघाडी मात्र या कुटुंबाच्या सोबत असेल जोपर्यंत त्यांच्यावरती गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी स्वस्त बसणार